लोक बोलतात की ज्या वेळेला बापाची चप्पल पोराच्या पायाला लागते त्या बापाने पोराशी मैत्रीचं नातं तयार करायचं असतं. पण जर बापच रात्री दारू पिऊन लेझिम खेळत घरी येत असेल तर आजची पिढी कुठे घडणार? तो मुलगा तरी कुठे घडणार? तो पण बापासारखं दारूच पिणार. असेल आपल्याला आपल्या देशाला महासत्ता आणि घडवायची असेल आपली पिढी, जर बनवायचं असेल आपल्याला आपल्या देशाला महासत्ता आणि घडवायची असेल आपली पिढी, तर आजच कमी वापर करा मोबाईलचा आणि आजच घरातून हद्दपार करा दारू आणि बिडी. म्हणूनच माझ्या विषयाचे नाव आहे व्यसनमुक्त भारत. स्वामी विवेकानंद सांगतात, एखाद्या देशाच्या विकासाचे प्रमाण हे त्या देशातील एकूण लोकसंख्येच्या प्रमाणात युवकांचे प्रमाण किती आहे हे ठरवते. म्हणजेच युवक हा एखाद्या देशाचा पाया असतो. एखाद्या देशाबरोबरच तो पाया असतो आपल्या कुटुंबाचा, आईवडिलांनी केलेल्या कष्टांचा, आईवडिलांनी खाल्लेल्या चटक्यांचा तो पाया असतो. पण आज हाच पाया कुठेतरी हरवलेला दिसतोय, कोणातरी जाळ्यात अडकलेला दिसतोय, व्यसनाधीनतेचा गुलाम बनत चाललेला दिसतोय. अहो, पण काय आहे ही व्यसनाधीनता? कशी होते ती व्यसनाधीनता? हा प्रश्न आपल्यालाही केव्हा तरी पडलाच असेल. तर व्यसनाधीनता म्हणजे एखाद्या व्यक्तीला एखाद्या गोष्टीविषयी शारीरिक आणि मानसिक गुलामी होणे म्हणजे व्यसनाधीनता होय. उदाहरणार्थ, एक माणूस मित्रांच्या सोबत फिरायला जातो. तो पहिल्यांदा दारू पितो, नंतर मग तो महिन्यातून एकदा प्यायला लागतो, नंतर तो आठवड्यातून एकदा प्यायला लागतो आणि नंतर तो रोजच प्यायला लागतो. मग त्याला मित्र मित्र कोण पाजतच नाही, तो स्वतःचे पैसे घेतो आणि दारू पितो. व्यसन ही एक विकृती आहे. ही घातक विकृती शारीरिक प्रकृतीबरोबर मानसिक स्वास्थ्य देखील हेलावून टाकते. या व्यसनाची सुरुवात, आपण बोलतो आपली तरुण पिढी घडली पाहिजे, आपला देश महासत्ता बनला पाहिजे, पण याची सुरुवात आपल्या घरापासून झाली पाहिजे. व्यसनमुक्त भारत का होत नाही? कारण आपल्या घरातच दारू पिणारे पालक असतात. एक पालक आपल्या पाल्याला दुकानातून बिडी आणायला सांगतात. पहिल्यांदा तो दुकानातून बिडी आणतो, नंतर तेच पालक त्याला ती बिडी पेटून आणायला सांगतात. खरा विषय सुरू होतो तिथून. बिडी पेटून आणताना पहिल्यांदा त्याच्या हातून ती बिडी विझली जाते. नंतरला त्याला समजतं की एक शुष्का मारला की बिडी पेटली जाते, म्हणून तो केवळ बिडी पेटती राहावे म्हणून एक शुष्का घेतो आणि तो शुष्का त्याच्या आयुष्यात बंधन आहे.
लोक बोलतात की ज्या वेळेला बापाची चप्पल पोराच्या पायाला लागते तेव्हा बापाने पोराशी मैत्रीचं नातं तयार करायचं असतं. पण जर बापच रात्री दारू पिऊन लेझिम खेळत घरी येत असेल तर आजची पिढी कुठे घडणार? तो मुलगा तरी कुठे घडणार? तो पण बापासारखं दारूच पिणार. त्यामुळे जर आपल्याला व्यसनमुक्त भारत घडवायचा असेल तर त्याची सुरुवात आपल्या घरापासून झाली पाहिजे, आपल्या कुटुंबापासून झाली पाहिजे, तरच व्यसनमुक्त भारत हा घडू शकतो. व्यसनासारखी विकृती आपल्या शरीराबरोबर आपल्या मनाला देखील हेलावून टाकते. पण आज जर आपण बघितलं तर जिकडे जातो तिकडे दारूच दारू, गुटखाच गुटखा. पण हे केवळ व्यसने नाही आहे, तर त्याच्या जोडीला भ्रमणध्वनी हे देखील सर्वात मोठे व्यसन आहे. जे व्यसन लहान मुलांपासून अगदी वृद्धांपर्यंत सगळ्यांनाच लागलेले आहे. इथे बसलेले जेवढे लोक आहेत त्यांना हे व्यसन थोडे थोडे तरी असेलच असे मला वाटते. भ्रमणध्वनीचे जे व्यसन आहे ना ते आपल्याला लगेच खराब करत नाही, तर त्याचा जो जो वापर आहे तो हळूहळू आपल्याला खराब करतो असं मला वाटतं. कोणतीही गोष्ट एका गोष्टीपर्यंत गेली तर ती चांगलीच असते, पण जर तिचा अतिवापर झाला तर त्याचे रूपांतर व्यसनामध्ये होते. मला वाटतं आपल्या भारताची तरुण पिढी वाया जाते याचं सगळ्यात मोठे जे कारण आहे ना ते आपल्या चित्रवाहिनी, आपल्या मालिका आहे. ते कसं, तर आजच्या लोकांचे प्रेरणा कोण आहे? तो विमल बोलो जुबान केसरी वाला तो अक्षय कुमार, तो के जी एफ मधला बिडी फुंकणारा अभिनेता, हे आजच्या पिढीचे आदर्श आहे. आधीच्या पिढीचे आदर्श कोण होते हो? छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वामी विवेकानंद हे आधीच्या पिढीचे आदर्श होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यात दुःखे आले नाही का? पण त्यांनी त्या दुःखावर मात केली. ते एवढे मोठे राजे होते, ते पण दारू प्यायला बसू बसू शकत होते की, एवढं सोनं तर होतं त्यांच्याकडे, पण त्यांची नाळ आपल्या कुटुंबाशी जोडली गेलेली होती, त्यांची नाळ आपल्या मातृभूमीशी जोडली गेलेली होती. त्यांना माहीत होते आता दुःख आहे, पण मी ही परिस्थिती बदलवून टाकेन. आणि हेच करायला आज आजची पिढी कुठेतरी असक्षम ठरते. त्यामुळेच आपला भारत देश कुठेतरी मागे राहतो असं मला वाटतं. आपल्या भारताला जर दोन हजार तीस पर्यंत महासत्ता बनवायची असेल तर जे सगळ्यात मोठे काम आपल्याला करावे लागेल ते म्हणजे व्यसनमुक्त भारत.
सुभाष बाबू सांगून गेले, तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा. सुभाष बाबू सांगून गेले, तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा. पण आपली आजची पिढी काय बोलते? तुम मुझे तंबाखू दो, मैं तुम्हें चुना दूंगा. ही आपली आजची पिढी बोलते. त्यामुळे जर आपली तरुण पिढी घडवायची असेल तर त्याची सुरुवात आपल्या कुटुंबापासून झाली पाहिजे. सुसंगती सदा घडो हे आजच्या पिढीचे ब्रीद वाक्य असले पाहिजे. आणि आपल्या पिढीला जर घडवायचं असेल तर यासाठी समाज प्रबोधन हे हाही एक मार्ग आहे जो कुठेतरी होताना दिसत नाहीये. जाता आता एवढेच सांगेल, नशा आणि निराशा या दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत, त्यामुळे त्या गोष्टीतही व्यसन करू नका. लिव्हर माझे खराब झाले, किडण्यांना मी स्वतः सडवले. लिव्हर माझे खराब झाले, किडण्यांना मी स्वतः सडवले. आयुष्य सारे वाया झाले या व्यसनाच्या नादी लागून. मरणाच्या मी दारात पोहोचलो तेव्हा मला समजले, मरणाच्या मी दारात पोहोचलो तेव्हा मला समजले, काय मिळाले व्यसन करून हे अजून नाही कळले. त्यामुळे आपण व्यसनाच्या मार्गी लागू नये हाच संदेश मी आपल्याला देईन आणि इथेच थांबेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.